आज डायरेक्ट फणासंग कांड झालं बघा आणि जाळ कशाला लावला होता. काय चालेल मित्रांनो, तुम्ही म्हणताल काय तर मित्रांनो पंधरा दिवसाचं मी चॅलेंज घेणार आहे. पहिला ब्लॉग आहे बघा आपला त्या चॅलेंज मधला. जायचं होतं पाळ्या बघा, असलं गार लागू लागलं बघायचं कामच नाही, नुसते शिकू लागले.
ते
झाला चालू व्यायाम बघा, हे कोणता प्रकार आहे व्यायामाचा कमेंट करून नक्की सांगा. डायरेक्ट आज ऑस्ट्रेलियाहून पळत आलता बघा हे प्लेअर. पळणाऱ्या मित्राला व्हिडिओ शेअर करून टाका. बायच्या काड्याने आम्ही दात घासू लागलो बघा, रुद्रनं डायरेक्ट फाटाच आणला काही की बघा दात घासाय. एवढे ट्रॅक्टर सकाळी सकाळी कुठं जात होते की बघा. ट्रॅक्टर काढलं आणि बिना आंघोळीच निघलो बघा प्यारा. ट्रॅक्टर वाल्या मित्राला व्हिडिओ शेअर करून टाका बघा लगेच तुम्ही. ट्रॅक्टरचा फणच वाकून गेला बघा. तेराव्या महिन्यात दुष्काळ पडला बघा आपल्या इथं. जायचं होतं रानात, मग काय निघलो सणकून बघा. ऍडव्हान्टाचं मेगा स्वीट प्यारायचं होतं बघा ह्या रानात, मग काय चालू केलं बघा प्यारा, रपा रप पेरलं उग. आता म्हणलं जांबावर मारावं डाका, मग काय आलो बघा आणि मारला जांबावर डाका आणि खात खात निघलो बघा. जणाचं आलतं प्याराय, मग काय निघलो बघा. इकडे प्याराय चालू होतं बघा आणि इकडे धुरे जाळू लागलो बघा लोकायचे. तर मित्रांनो तुम्ही लाईक करा, शेअर करा, फॉलो करून टाका.